बेल बॉटम आहे मध्ये डेनियम फॅब्रिक स्ट्रेचेबल. अजून हां भेटणार.
अच्छा, याला खाली असं पॅटर्न आहे काय?
हे बॅगी टाईप बलून फिट.
बलून फिट आहे ना, बलून फिटमध्ये चांगलं आहे हा,
हां आणि हे बघा, हे सगळे एट पॉकेट आहे.
मस्त ग्रीन कलर आहे ना,
फॉर्मलमध्ये आपल्याकडे फोर्टीपर्यंत आहे, फोर फिफ्टीच्या रेंजमध्ये.
साडेचारशेला आहे.
हां
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना ठाणे वेस्टला गावदेवी मार्केटमध्ये आलो आहे आणि इकडे आपण आहे ना जीन्सचे आहे ना एक स्टॉल कव्हर करतोय, कारण की खूप जणांचे कमेंट आले होते की अक्षय जीन्समध्ये व्हिडिओ बनव. तर आज आपण तो जीन्समध्ये व्हिडिओ बनवतोय आणि त्या दुकानदाराला आपण विचारूया की त्याकडे कोणत्या कोणत्या जीन्स मिळतात. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. सो काय नाव आहे आपलं?
अनिकेत.
अच्छा, आणि तुझ्याकडे म्हणजे कोणत्या कोणत्या जीन्स मिळतात?
माझ्याकडे बेल बॉटम आहे, बॅगी आहे, हार्ट हार्टवाले बघा बेल बॉटम आहे.
ही बेल बॉटम आहे. साईज काय?
साईज आपल्याकडे फोर्टी फोरपर्यंत भेटणार, सव्वीसपासून.
स्ट्रेचेबल आहे काही?
हे डेनियम फॅब्रिक आहे, अजून एक स्ट्रेचेबल फॅब्रिकमध्ये पण आहे. दोन फॅब्रिक असतात त्याच्यामध्ये.
साईज साईज काय? साईज सगळे आहेत ना?
सव्वीसपासून फॉर्टी फोर.
फॉर्टी फोर पर्यंत आहे.
हां मोठे बिग साईज पण आहे आपल्याकडे. तर बघा, एक स्ट्रेचेबलमध्ये आहे, डेनियम फॅब्रिक स्ट्रेचेबल. अजून हां दोन आहे, एक विदाउट पॅटर्न, एक पॅटर्न.
अच्छा, याला खाली असं पॅटर्न आहे काय?
अजून स्ट्रेटमध्ये पण, त्याच्यामध्ये पण पूर्ण साईज भेटणार तुम्हाला सव्वीसपासून फोर्टी सिक्स फॉर्टी फोरपर्यंत.
याला काय बोलतात?
Straight fit.
अच्छा, स्ट्रेट फिट.
हां अजून एक याच्यामध्येच पॅटर्न येतो, एक बॅगी येतो.
बॅगीमध्ये तर खूप चालते ना, म्हणजे ट्रेंडिंगला आहे ना ते.
हां
कलर चार्ट कसा आहे तुझ्याकडे? सगळ्याच्यामध्ये कलर आहेत का?
भरपूर कलर आहे, ग्रीनिश शेड वगैरे. ह्याच्यामध्ये पण शेड भेटणार. हे बॅगी.
हा पण शेड चांगला आहे रे.
अजून एकदम बॅगी पाहिजे ना, ओव्हर बॅगी, ओव्हर बॅगी पाहिजे, ओव्हर बॅगी पण आहे. ह्याच्यामध्ये पण पूर्ण साईज भेटणार.
तू प्राईस सांग ना मला, प्राईस काय आहे?
ही वाली सिक्स फिफ्टी over baggy, ही स्टार्टिंग फाय हंड्रेड.
starting काय प्राईस आहे तुझ्याकडे? पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि एंड प्राईस काय तुझ्याकडे?
हां सेवन फिफ्टी.
बस लास्ट साडेसातशे रुपये, पाचशे ते साडेसातशेमध्ये.
हां हां प्राईस कमी होऊन जाईल, त्याच्यामध्ये पण आम्ही कमी करून देऊ.
अच्छा अच्छा, यात पण कमी करशील?
हां ह्याच्यात पण कमी करणार.
हे खालचे कितीला तू हे पहिल्या दाखवले त्या?
हे दाखवले फाय फिफ्टी आहे आणि हे फोर फिफ्टी आहे.
ओके ओके. अच्छा, साडेचारशेला पण आहेत.
अजून फिटिंगवाले, हां फिटिंगवाले घेतले फोर हंड्रेड.
याला काय बोलतात? नॅरो फिट ना?
हां नेरो फिट.
ही चारशेला.
हां आणि त्याच्यामध्ये अजून एक फॅब्रिक येतो, डेनियम फॅब्रिक,
मग नॅरोमध्ये तुझ्याकडे काय साईज आहे याच्यामध्ये?
त्याच्यात पण फॉर्टी फोर.
Forty four.
हां आणि एक डेनियम कपडा आहे फाय हंड्रेड. क्वालिटी आहे याच्यामध्ये दोन तीन क्वालिटी आणि पूर्ण साईज भेटणार तुम्हाला फॉर्टी फोरपर्यंत.
ओके. आणि टोनमध्ये नाहीत काय? टोन
टोनमध्ये पण आहे आपल्याकडे, स्टेटमध्ये टोन भेटणार.
कारण की टोनमध्ये पण खूप चालतात आता.
हे बघा, याच्यामध्ये टोन आहे, सगळे कलर भेटणार. फोर्टी फोरपर्यंत साईज.
यात पण किती कलर आहेत?
हां, हे सगळे कलर येणार, जेवढे लावले ना सगळे शेड येणार.
अच्छा, हे सगळे शेड आणि हे सगळे कलर
हां, अजून एक आहे मॉम फिट करून पॅटर्न आहे.
नवीन आलाय का?
हां, नॅरो बॉटम सारखाच असतो मॉम फिट.
छान वाटेल रे.
याच्यामध्ये पण फॉर्टी फोरपर्यंत आहे.
खाली थोडंसं नॅरो आहे आणि असे वरती आहे ना, इकडे बघू शकतो बबल आहे, म्हणजे ते बोलतात balloon fit आहे ना, बलून फिटमध्ये
हां, balloon type, बलून फिट. हां, आणि स्ट्रेट आहे.
आणि ती स्ट्रेट फिट.
हां, अजून आपल्याकडे एट पॉकेटमध्ये पण आहे.
अच्छा, हे सगळे एट पॉकेट आहेत काय?
हां,
एट पॉकेटची काय रेंज आहे?
ही आली वेगवेगळी प्राईज आहे, नाईन फिफ्टी पण आहे, सेवन फिफ्टी पण आहे क्वालिटीवर.
कलर चांगला आहे हा,
हे बघा, हे सगळे एट पॉकेट आहे.
मस्त ग्रीन कलर आहे ना, छान आहे.
कलर वॉशची गॅरंटी असते आपल्याकडे.
काय बोलतो,
हां, गेला तर एक्सचेंज करून भेटणार
नक्की ना?
शंभर टक्का.
म्हणजे काय कलर बिलर उडाला किंवा गेला?
उडाला तर घेऊन यायचा, एक्सचेंज करून देणार तीस. जिप बटनची गॅरंटी असते, बिल बुक असतो, बिल देणार सगळ्यांना.
अच्छा, जिप बटनची पण गॅरंटी आहे.
हां, वॉश नंतर काय झाला बिंदास आणून द्या.
अरे वा, छान.
तुम्हाला बटन पण रिपेअर करून भेटेल, चेन पण, असं काय वाटलं तर.
ओके, याच्यामध्ये हे सगळे कलर आहेत ना यात?
हां, अजून शेड असतात.
अच्छा, यात अजून शेड आहे, दाखव बरं.
हां, भरपूर शेड आहे याच्यात. याच्यामध्ये आत्ता तर सध्याला नाही, चारकोल आहे, ग्रीन आहे, ब्राऊन आहे, ब्राऊन शेड पण आहे. अजून एक ब्लूइशमध्ये येतो, अजून एक आहे त्याच्यामध्ये डार्क शेड पण आहे आपल्याकडे. त्याच्यामध्ये चार पाच शेड भेटेल ब्लूमध्ये पण.
अच्छा,
अजून फॉर्मल पण आहे आपल्याकडे.
फॉर्मल पण आहे,
हां
म्हणजे ऑफिस वेअर काय?
हो, ऑफिससाठी. हे बघा, तो स्ट्रेट बॉटम आहे.
मग फॉर्मलमध्ये काय साईज आहे?
फॉर्मलमध्ये आपल्याकडे फोर्टीपर्यंत आहे.
अच्छा, फोर्टीपर्यंत साईज आहे.
हां, हे स्ट्रेट आहे आणि नॅरो बॉटम आहे.
अच्छा, काय प्राइस आहे त्या?
हे नॅरो ही वाली फाय फिफ्टी, ही वाली सिक्स फिफ्टी, कमी करून भेटून जाईल. अजून एक कोरियन करून येतो नवीन, कोरियनमध्ये पण दाखवतो. हे बघा, एक कोरियन कपडा आहे फॉर्मलमध्ये फोर फिफ्टीच्या रेंजमध्ये.
साडेचारशेला आहे.
हां,
साईज काय याच्यामध्ये येणार?
ह्याच्यामध्ये पण सव्वीस ते फॉर्टी चाळीसपर्यंत.
अच्छा,
ह्याला पण बॉल्स वगैरे काय झाले तर घेऊन येतो, एक्सचेंज करून भेटतं. अजून नवीन व्हेरायटी बघा, आमच्याकडे पॅराशूट पण आहे. हे सगळे पॅराशूट आहे.
याला काय बोलतात?
पॅराशूट
अच्छा, हे काय प्राईसमध्ये येतात?
हे तुम्हाला फोर फिफ्टीच्या रेंजमध्ये भेटणार.
सगळे कलर आहे याच्यामध्ये, दहा बारा कलर येतात. हे सगळे कलर भेटणार तुम्हाला.
कुठचे हे सगळे कलर आहेत काय? हा बघा, हा पण कलर मस्त आहे, हा जांभळा कलर आहे, म्हणजे सगळेच कलर आहेत रे.
हां, ब्राऊन वगैरे ब्लॅक सगळा कलर आहे.
अच्छा, सगळेच कलर आहेत.
आणि पुढे पण फॉर्मल लावलेले, बेल बॉटम वगैरे सगळे. आणि ट्रॅक पॅन्ट पण आहे आपल्याकडे.
ओके. अच्छा, ट्रॅक पॅन्ट पण आहे.
हां, फोर हंड्रेडमध्ये बॅगी चाललं ना आता, ट्रेंडिंगला चालू आहे सगळे.
फक्त चारशे. मग याच्यामध्ये साईज येते का फ्री साईज असतात? या कोणी घालू शकते?
फ्री साईज असते आपल्याकडे. हां, कोणी घालू शकतो.
कलर किती आहे याच्यामध्ये?
याच्यामध्ये एवढे कलर आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ कलर आहे.
अच्छा थांब, हा एक कलर आहे. ओके,
बारा पंधरा कलर असतात त्याच्यात, संपलं
छान. आणि स्ट्रेचेबल जीन्स आहे का? स्ट्रेचेबल स्ट्रेचेबल दाखव ना,
आहे ना. कशामध्ये? नॅरोमध्ये
दोन्ही याच्यामध्ये दाखव ना, कारण की खूप जणांना स्ट्रेचेबल पण आवडतात.
बघा, हे नॅरोमध्ये येणार, स्ट्रेचेबल फुल स्ट्रेच कपडा आहे. अजून बॅगीमध्ये पण आहे.
बॅगीमध्ये पण आहे स्ट्रेचेबल.
हां,
त्याची काय प्राइस आहे?
ह्याची फाय फिफ्टी. बॅगीमध्ये पण स्ट्रेचेबल आहे. ह्याच्यामध्ये
ओके,
स्ट्रेटमध्ये पण स्ट्रेचेबल भेटेल.
कपडा पण चांगला आहे रे, छान कपडा आहे,
डेनियम कपड्यामध्ये पण ब्लॅक आहे आपल्याकडे. हे बघा, हां, डेनियममध्ये सॉफ्ट बघा.
म्हणजे तो एकदम सॉफ्ट कपडा ना. ही कितीला येते?
ही वाली सिक्स फिफ्टीला आहे.
दुसरा कलर दाखव ना मला.
Bluish colour,
okay,
भरपूर कलर आहे, ब्राऊन वगैरे. बघा, एक न्यू शेड आलाय ग्रेमध्ये,
हा हा शेड पण छान वाटतो.
तो शेड पण आहे.
त्याच्यावरती कोणत्याही कलरचे टी शर्ट म्हणजे व्हाईट बोला ब्लॅक बोला छान दिसतो.
आणि क्रीम कलरमध्ये पण आहे आपल्याकडे बॅगी.
अच्छा, हा क्रीम कलरमध्ये. खालचा बॉटम याचा मोठा आहे ना?
हां, बॅगी आहे.
अच्छा,
आणि शेडमध्ये पण आहे, त्याच्यामध्ये पण शेड येणार, तीन चार शेड आहे. दुसरं असे कलरफुलमध्ये पाहिजे, कलरफुलमध्ये पण आहे.
म्हणजे जीन्समध्ये तुझ्याकडे बरेच कलर आहेत रे, आहे ना?
जाम कलर भेटणार,
आणि कलरची गॅरंटी पण आहे ना?
कलर वॉशची गॅरंटी येणार
सगळेच शेड आणि सगळेच कलर आहे तुझ्याकडे. टोन तुझ्याकडे तो तेवढाच टोन दाखवला का अजून पण असे नॉर्मल टोन किंवा हेवी टोन
आहे ना. नॉर्मल टोन पण आहे, तो नीकट होता. अजून आपल्याकडे एकदम जास्ती टोन पाहिजे, जास्ती टोन पण आहे.
त्यातले पण दाखव ना जरा. हा मेहंदी कलर आहे ना?
हां, मेहंदी कलर.
काय प्राइस मध्ये त्या?
हां, हे फाय फिफ्टीच्या रेंजमध्ये.
अच्छा,
बघा, एक न्यू पॅटर्न,
हा लाईट टोन आहे का हेवी टोन आहे?
लाईट टोन, जास्ती टोन, वरती खाली आणि खाली पण येणार.
ओके, अच्छा हा, अरे खाली पण मस्त असं छान, हा टोन छान वाटतो, आपण भारी टोन वाटतो. याला आतमध्ये पॅच नाही आहे ना?
नाही, पेच नाही. अजून एक पॅटर्न पण आहे बॅगीमध्ये, ही सेवन फिफ्टी.
काय प्राईसमध्ये? त्याला फक्त खाली दिलेलं आहे ना?
हां, बॅगीमध्ये
काय प्राईस आहे याची?
याची एट फिफ्टी आहे, कमी करून भेटून जाईल.
पण सगळ्यामध्ये साईज सगळ्यात आहे ना तुझ्याकडे?
हां, सव्वीसपासून फॉर्टी फोर सगळ्या जीन्समध्ये, कुठल्यामध्ये पण आहे, सगळ्यांमध्ये साईज आपल्याकडे.
सगळ्या जीन्समध्ये कोणतीही जीन्स घ्या. हे आणि होम डिलिव्हरीचं काही करत नाही ना तू?
नाही, होम डिलिव्हरी नाही करत, शॉपमध्येच.
शॉपमध्ये व्हिजिट करा आणि इकडे जवळ.
हां, होम डिलिव्हरी केली होम डिलिव्हरी केलं तर त्याचा चार्जेस लागतो.
ओके, चार्जेस लागतो, बरोबर आहे.
हां
आणि इकडे आलं की कसं बघता पण येतं आपल्याला.
हां, इथं सगळी व्हरायटी बघायला दिसते. हे सगळे बेल बॉटम आपल्याकडे फॉर्मल्स आहे, फॉर्मलमध्ये आहे.
अच्छा, ते सगळे फॉर्मल आहेत काय?
हा, एक कोरियन पॅन्ट आहे फॉर्मल्स. अजून याच्यात पण स्टेटमध्ये सगळे कलर येणार ना.
हा, हे सगळे कलर आहेत ना?
हां, आपल्याकडे नऊ न्यू न्यू पॅटर्न येत असतात व्हरायटी.
हे हार्ट्समध्ये कसं एकच पॅटर्न आहेत वेगळे, असे काही वेगवेगळे पॅटर्न आहेत वेगळे?
आर्टमध्ये पण दोन तीन पॅटर्न येतात, स्टार येतात, वॉटर.
एक दोन दाखव बरं मला त्यातले.
ह्याच्यात आता अवेलेबल नाही, येणार आहे माल.
अच्छा, पण आहे तुझ्याकडे म्हणजे असे पॅटर्न आहे.
हां, त्याच्यामध्ये कलर येतात दोन तीन.
ओके ओके, चल झालं ना सगळं दाखवून?
ओके.
ठीक आहे, चालेल, thank you. हां मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.